आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. जिंतूर येथे बाजार समितीच्या वतीने कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांचा जाहीर निषेध व एक दिवसीय संप. जिंतूर महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ मर्यादित जिंतूर समितीतर्फे एक दिवसीय लाक्षणिक संप करण्यात आला. महाराष्ट्राचे पणन मंडळ व महाराष्ट्राचे बाजार समिती सहकारी संस्था मर्यादित पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 3 ऑक्टोबर रोजी पुणे येथे राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन करण्यात आले. त्या परिषदेमध्ये राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार हे परिषदेत उपस्थित राहण्याकरिता आले व बाजार समितीच्या प्रतिनिधीचे कोणतेही म्हणणे, अडचणी व प्रश्न न ऐकता त्यावर उपाययोजना व शासनाचे मत मांडता निघून गेले. त्यामुळे आपल्या प्रश्नांचा विचार केला गेला नाही. तेव्हा सभास्थानी जाहीर निषेध केला. दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी राज्यातील सर्व बाजार समितीचे कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. जिंतूर येथील बाजार समितीच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक बंद पडण्यात आला व अब्दुल सत्तार यांचा निषेध करण्यात आला. त्यावेळी जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव गणेश हरगावकर, प्रभाकर लिखे, अश्विन कारंजकर, लिपी पवार, मंगेश शिंदे व सर्व कर्मचारी उपस्थित. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
समिती सहकारी संघ पुणे व कृषी पणन मंडळ पुणे यांच्या संयुक्त दोघांनी मिळून महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीचे सभापती व संचालक मंडळ व तसेच सचिव यांच्या काय अडचणी आहेत याबाबत पुणे येथे 3 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता पणन मंत्र्याच्या उपस्थितीमध्ये अडीअडचणी सोडवण्यासाठी एक मीटिंग आयोजित केली होती. त्यानिमित्त सर्व बाजार समितीच्या महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीचे सभापती, संचालक मंडळ हे 3 तारखेला पुणे येथे ज्या ठिकाणी मीटिंग ठेवली त्या ठिकाणी हजर होऊन सर्वांनी जो प्रचंड प्रमाणात सगळे हजर होऊन <clears throat> त्या ठिकाणी जेव्हा पणन मंत्री उपस्थित झाले त्यावेळी त्यांच्या अडीअडचणी न सोडवता एक 5 मिनिटामध्ये निघून गेले. त्यामुळे त्यांचा निषेध करण्यात येत आहे. त्या त्या दृष्टिकोनातून आज जिंतूर बाजार समितीने त्यांचा निषेध म्हणून आज एक दिवसीय लाक्षणिक बंद ठेवण्यात आलेला आहे.